अमुक अमुक ठिकाणात तुम्ही मटण घ्या, तमुक तमुक ठिकाणात तुम्ही मटण घ्या. अरे तू मटणाचं दुकान टाक, तू कोंबड्या काप, तुझ्याकडे आम्ही येऊ कोंबड्या घ्यायला, मटण घ्यायला. अगोदर तुझ्यापासून सुरुवात कर दीडफुट्या. माणसाने कुठं जावे आणि कुठं न जावे हा त्यांचा निर्णय आहे. आणि म्हणे शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये मुसलमानच नव्हते. हा नवीनच शोध त्या दीडफुट्याने लावलेला आहे. म्हणजे हा दीडफुट्या नवीन इतिहासकार झालेला आहे. हा दीडफुट्या नवीन इतिहासकार झालेला आहे असं म्हणायचं आहे का? म्हणजे भाजपनं सोडलेलं हे पिल्लू आहे का? अगोदर RSS ला शिव्या देणारी तुझी लायकी नाही रे दीडफुट्या, तुझी लायकी नाही. आणि तू कसला हिंदू रे? नमाज पडत असताना तुझे फोटो आहेत, नमाज पडत असताना दीडफुट्या. कबरीवर जाऊन मस्तक टेकवणारी अवलाद तू. तू जो हिंदूच्या भाषा करणार, हिंदुत्वाच्या भाषा करणार, इफ्तार पार्टीमध्ये जाऊन मुसलमानांच्या बरोबर जाऊन पार्ट्या करणार तू आणि त्याच मुसलमानांना शिव्या देणार. नमाज पडत असताना तुझे फोटो व्हायरल झालेले आहेत दीडफुट्या. आणि तू आता हिंदुत्वाच्या गोष्टी शिकवतो. मग अगोदर तू मुसलमान होता, आता हिंदू झाला का? कन्व्हर्ट झाला का तू हिंदूमध्ये? अगोदर मुसलमान होता तू, आता हिंदू झाला का? म्हणून या देशामधल्या हिंदू मुसलमानमध्ये वाद लावायचा प्रयत्न करू नको. तुझे बाप तुला स्क्रिप्ट देतात, तू वाचून दाखवतो. पण येणाऱ्या काळामध्ये जी काय या महाराष्ट्राचं नुकसान होणार आहे, या महाराष्ट्रामध्ये दंगली घडणार आहेत तुझ्यामुळं, ते कोण भरून काढणार? आणि तुमच्यासारखी अवलाद या सत्तेत बसलेली आहे.